श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या सनातन धर्मात पौर्णिमा तिथीला अत्यंत शुभ महत्त्व असतं. असं मानलं जाते की पौर्णिमा तिथी धनाची देवी देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. वर्षभरात बारा पौर्णिमा असतात आणि चैत्र महिन्यातील पौर्णिमेला अधिक महत्त्व दिलं जातं, कारण का ही हिंदू नववर्षातील पहिलीच पौर्णिमा असते आणि या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं आणि त्यासोबतच हनुमान जन्मोत्सव या दिवशी साजरा केला जातो. मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमा आहे. हनुमान जयंती ही याच दिवशी असते. या दिवशी भगवान विष्णूंचे रूप असलेल्या सत्यनारायणाची पूजा केली जाते. आणि आता जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पौर्णिमेचे सत्यनारायण जर चालू करायचे असतील तर तुम्ही येत्या ह्या चैत्र महिन्यातील पौर्णिमेपासून आवर्जून चालू कर करू शकतात. घरामध्ये आर्थिक भरभा भरभराटीसाठी सत्यनारायण खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर बघा, चंद्राला नैवेद्य दाखवून रात्री लक्ष्मीची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळत असते. आता पंचांगानुसार आपण चैत्र महिन्यातील पौर्णिमेची तिथी जाणून घेऊया की पौर्णिमा ही कधी लागणार आहे. तर पौर्णिमा ही तेवीस एप्रिलला पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस एप्रिलला पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदया तिथीनुसार आपल्याला तेवीस एप्रिलला पौर्णिमा तिथी साजरी करायची आहे. तर पौर्णिमे तिथीच्या दिवशीच श्री हनुमानाचा जन्म चैत्र पौर्णिमेच्या दिवशी झालेला होता. माता अंजनी आणि केसरी नंदन यांच्या पोटून त्यांचा जन्म झालेला होता. चैत्र पौर्णिमेला जो बजरंगबलीची पूजा करतो, सुंदरकांडचा घरामध्ये पाठ करतो, हनुमान चालीसाचे पठण करतो, रामायणाचे जे श्लोक आहेत तर त्याचे पठण करतो, त्याच्या घरामध्ये कधी सुख समृद्धी ही कमी पडत नाही. नेहमी सुख समृद्धी त्या घरामध्ये नांदत राहते. श्री हनुमान स्वतः प्रत्येक संकटाचे संकटांपासून त्यांचे रक्षण करतात आणि तसेच जीवनात ऐश्वर प्रदान करत असतात. पौर्णिमाच्या दिवशी दानधर्म केल्यास इंद्रदेव प्रसन्न होतात, तसेच सुख समृद्धी लाभते. गंगेत स्नान केल्याने सर्व दुःख दूर होतात. या दिवशी तुळशी मातेची सेवा केल्याने लक्ष्मी माता ही खूप लवकर प्रसन्न होत असते. तर अशा पद्धतीची थोडीशी पौर्णिमेची माहिती आणि हनुमान जयंतीची माहिती आपण बघितलेली आहे. तर आता आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी हनुमान मंदिरामध्ये एक वस्तू दान करायची आहे. तर बघा, हनुमान जयंती असू द्या किंवा इतर कोणतेही जे दिवस असतात त्या दिवसांमध्ये दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व असतं. जितकं आपण दान करू तितकं परमेश्वर आपल्याला हजार पटीने देत असतो. तर या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला हनुमान मंदिरामध्ये काय दान करायचं आहे आपल्या मुलांसाठी संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करा. प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करावी, मग ते अभ्यास, व्यवसाय, व्यापार, नोकरी, शेती, प्रत्येक क्षेत्रात त्याची खूप भरभरून प्रगती व्हावी. जर लहान मुलं असतील तर लहान मुलांच्यावरती असणारे जे काही संकट आहे तर ते दूर व्हावे, त्याच्या प्रत्येक दुःखापासून त्याला दूर ठेवावं. तर असं प्रत्येकालाच वाटत असतं, प्रत्येक आईला वाटतं. त्यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही ह्या आता हा जो उपाय सांगणार आहे तो जर केला तर वर्षभर आपल्या मुलांवरती हनुमानाची कृपा राहते. कारण का हनुमान जे आहेत तर ते एक भगवान शिवशंकरांचेच एक स्वरूप मानले जातात आणि कोणत्याही प्रकारच्या संकटांपासून आपल्याला हनुमान हे वाचवत असतात. कितीही मोठं संकट आपल्यावरती येऊ द्या तर हनुमानाची जर आपण सेवा करत असू तर ते संकट कधीच आपल्यापर्यंत येणार नाही. ज्या करणी बाधा, वाईट बाधा, ज्या नजरदोष, नकारात्मक शक्ती आपल्या अवतीभोवती असतात त्यासुद्धा दूर करण्याची ताकद ही हनुमान चालीसामध्ये आहे. सर्वांनाच माहीत आहे हनुमान चालीसा ही किती किती महत्त्वाची आहे. रोज मुलांनी हनुमान चालीसा जर वाचली तर कधीच त्यांच्या अवतीभोवती निगेटिव्ह एनर्जी ह्या राहत नाही. त्यामुळे जर मुलांना वाचता येत नसेल तर आवर्जून तुम्ही स्वतः घरामध्ये हनुमान चालीसा रोज वाचत चला, बघा याचे खूप छान रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. आता असं एक पण गाव नाही जिथे की हनुमानाचं मंदिर नाही, प्रत्येक गारा गावामध्ये मारुती रायाचं मंदिर असतं. तर तुम्ही इतर वेळेस मंगळवारी किंवा शनिवारी जात नसाल, पण इतर वेळेस न जाता तुम्ही जर हनुमान जयंतीच्या दिवशी जर मंदिरामध्ये गेलात आणि हा जर उपाय केलात तर नक्कीच तुम्हाला याचे फायदे बघायला मिळतील. तर ही जी हनुमान जयंती आहे तर ती मंगळवारी आलेली आहे, त्यामुळे हा जो जन्मोत्सव आहे तर तो अधिक विशेष बनलेला आहे. कारण का मंगळवारी आलेली हनुमान जयंती अगदी विशेष असते, कारण मंगळवार हा हनुमानालाच समर्पित असतो. तर तुम्हाला आपल्या मुलांसाठी काय करायचं आहे बघा, एक चमेलीच्या तेलाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर रुईच्या पानांची जी माळ असते तर ती तयार करून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जे हनुमान मंदिरामध्ये आपल्या मुलांसाठी दान करायची वस्तू आहे ती म्हणजे लाल झेंडे जे असतात.
किंवा नारंगी झेंडे जे असतात तर ते तुम्हाला घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर हे जे चमेलीचं तेल आहे तर ते तुम्हाला हनुमानाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिवळ्या कलरची मिठाई तुम्ही अर्पण करायची आहे किंवा सफेद कलरची मिठाईसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर जी माळ तुम्ही घेतलेली आहे ती अर्पण करायची आहे. आणि हे जे लाल किंवा केशरी कलरचे झेंडे तुम्ही घेऊन आलेला आहात तर किती, तर तुम्ही एक झेंडा जरी अर्पण केला तरीही चालेल. हा झेंडा तुम्हाला तिथे घेऊन जायचा आहे. त्यानंतर हनुमानाला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये जे काही दुःख, संकटे, दोष, अडचणी, दारिद्र्य जे काही आहेत ना तर ते सर्व दूर करा. आणि हा जो झेंडा आहे तर तुम्हाला जर मंदिरामध्ये कुठे लावता येत असेल तर लावायचा आहे किंवा तिथेच हनुमानाच्या चरणाशी तुम्हाला तिथे ठेवून द्यायचा आहे. झेंडे जे आपण लावत असतो मंदिरामध्ये तर त्यावेळेस कोणतंही संकट ज्यावेळेस आपल्यावरती येतं तर त्यावेळेस हे जे झेंडे असतात तर ते आपली मदत करत असतात, रक्षा करत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. शक्य होतील तेवढे झेंडे तुम्ही मंदिरामध्ये या दिवशी लावण्याचा प्रयत्न करा. बघा, हनुमान स्वतः आपलं रक्षण करतात, आपल्या मुलांचं रक्षण करतात. कितीही संकट दुःख ज्यावेळेस आपल्यावरती आपल्या मुलांवरती येतात त्यावेळेस ते संकट आणि दुःख टाळण्याची ताकद ही हनुमानामध्ये आहे. या कलयुगामध्ये जे चिरंजीव आहेत तर ते फक्त हनुमान आहेत, जे प्रत्यक्ष बघत असतात की ह्या कलयुगामध्ये कोण काय करत आहे आणि त्याच्या कर्मानुसार त्याला फळ देण्याचं काम हे हनुमान करत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्याचबरोबर तिथे बसून तुम्हाला सात वेळेस हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. मुलांना शक्य झालं तर मुलांना मंदिरामध्ये घेऊन जा, हनुमान चालीसाचं पठण तुम्ही त्यांच्याकडनं करून घ्या, घरामध्ये करा, नक्कीच तुम्हाला याचे अनुभव येतील. आता हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा. नाही शेअर करता आला तर ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.